उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन. राजकारणातील एक खंबीर नेतृत्व आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज सकाळी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात निधन झाले. या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. आज सकाळी 8:45च्या सुमारास अजित पवार यांचं विमान मुंबईहून बारामतीला येत असताना लँडिंगच्या वेळी हा अपघात झालाय. प्राथमिक माहितीनुसार लँडिंगच्या वेळी विमानात तांत्रिक बिघाड झाला होता, त्यामुळे विमान धावपट्टीवर वेगाने आदळलं आणि त्यानंतर विमानाने पेट घेतला. वृत्तसंस्था PTI आणि सहकारी सूत्रांच्या माहितीनुसार या अपघातात अजित पवार यांच्यासह विमानात असलेल्या अन्य 3 ते 6 जणांचा मृत्यू झालाय. अजित पवार यांच्या निधनाचं वृत्त समजताच संपूर्ण राज्यातील राजकीय वातावरण सुन्न झालंय. मुख्यमंत्री, राज्यपाल आणि विविध राजकीय नेत्यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केले. बारामतीसह संपूर्ण राज्यात सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून त्यांचं पार्थिव पुढील प्रक्रियेसाठी नेण्यात आलंय.
मी बारामतीच्या गोजुबावी येथील विमानतळाच्या धावपट्टीच्या शेजारी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मुंबईवरून बारामतीतील प्रचारासाठी येणारं विमान जे आहे ते या ठिकाणी धावपट्टीवरून खाली येत असताना क्रॅश झालेला आहे आणि या विमानामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार होते असं सांगितलं जाते. सध्या अजितदादांना दवाखान्यामध्ये भरती करण्यात आलेला आहे. ते जखमी असल्याची माहिती आहे, प्राथमिक माहिती. परंतु या ठिकाणी जे आपण पाहतोय त्या ठिकाणी पूर्ण विमान पूर्ण पेटलेलं आहे आणि पूर्ण विमान उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि या ठिकाणी जे विमान या ठिकाणी उतरत होतं आणि ते उतरत असताना पायलटचा अंदाज चुकला असावा किंवा इतर गोष्टी घडल्यामुळं या धावपट्टीच्या खाली हे विमान पडलं आणि विमानाने पेट घेतला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या विमानामध्ये 5 जण प्रवासी होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीकडे घेऊन येणारं हे विमान होतं असं सांगितलं जाते आणि हे आज सकाळी ही घटना घडली. अतिशय दुर्दैवी घटना आहे बारामतीच्या. हे आपण जे वरती पाहतो आहोत ज्या ठिकाणी लोक थांबलेले आहेत त्या ठिकाणी ही धावपट्टीची शेवटची रनवे आहे की ज्या ठिकाणी शेवट इथून विमान खाली उतरतं आणि याच ठिकाणी पायलटला अंदाज आला नसावा किंवा इतर कुठल्याही कारणानं हे विमान मात्र धावपट्टीच्या खालीच कोसळलं आणि या ठिकाणी सर्व ताफा थांबून होता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची वाट पाहत आणि त्याचवेळी ही घटना घडलेली आहे. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलेलं आहे. सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रकृती कशी आहे याविषयी अजून माहिती दिली गेलेली नाही, मात्र त्यांना दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे आणि सध्या या विमानाला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केले जात आहे. तसेच या विमानात आणखी कोणी प्रवासी आहेत का याचाही शोध पोलीस, अग्निशमन यंत्रणा आणि इतर तात्काळ जी यंत्रणा आहे ती पाहते आहे. आणि हे सगळं बारामतीच्या गोजुबावी येथील विमानतळाच्या धावपट्टीच्या शेवटच्या ठिकाणाहून घडलेलं आहे आणि हे सध्या आपण आहोत की गुजूबाईच्या विमानतळाच्या शेजारी, ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे.